हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Non Creamy Layer Certificate. Non Creamy Layer प्रमाणपत्र, ज्याला इतर मागासवर्गीय म्हणजे अदर बॅकवर्ड क्लास प्रमाणपत्र म्हणूनही ओळखले जाते, ते 1993मध्ये माजी पंतप्रधान व्ही. पी. सिंग यांनी सादर केले होते. OBC non creamy layer उमेदवार म्हणून पात्र होण्यासाठी अर्जदाराच्या पालकाचे वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयापेक्षा कमी असावे. अशा कुटुंबांना OBC non creamy layer प्रमाणपत्र मिळण्यास पात्र आहे. क्रीमी लेयर हा एक शब्द आहे जो भारतीय राजकारणात इतर मागासवर्गीय म्हणजे OBC च्या तुलनेने अधिक शिक्षित सदस्याचा संदर्भ देण्यासाठी वापरला जातो, जे सरकार प्रायोजित शैक्षणिक आणि व्यावसायिक लाभ कार्यक्रमासाठी पात्र नाहीत.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.